हॅलो, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी स्वागत करते. संकष्टी चतुर्थी हा गणपती बाप्पाला प्रसन्न करण्याचा अत्यंत प्रभावी दिवस मानला जातो. या दिवशी प्रामुख्याने गणेश भक्त चंद्राच्या दर्शनानंतरच उपवास सोडवतात. अंगारकी संकष्टी चतुर्थीला मनोभावे श्रद्धेने उपवास करावा. तुम्हाला जर उपवास करणं शक्य नसेल तर गणरायाचे नामस्मरण करा, स्तोत्र पठण करा. संकष्टीच्या दिवशी श्री गणेशाला जास्वंदीचे लाल फूल अर्पण करा, कारण बाप्पाला जास्वंदीचे लाल फूल खूप प्रिय आहे. 21 दुर्वांची जुडी अर्पण करा. शक्य नसेल तर एक दुर्वा तरी अर्पण करा. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय, चंद्रदर्शन हे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये. गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य खूप प्रिय आहे, म्हणून तुम्हाला जमत असेल तर 21 मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवा. तुम्हाला जर शक्य नसेल तर 11 मोदकांचा नैवेद्य तरी दाखवावा. हा नैवेद्य खिरापत घातलेला किंवा गूळ खोबऱ्याचा असावा. तुम्ही उकडीचे मोदकही करू शकतात. बाप्पाची आरती झाल्यानंतर हाच प्रसाद सर्वांना तुम्हाला वाटायचा आहे. तसेच गणपती अथर्वशीर्षाचे 21 वेळा पठण करावे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. जर तुम्हाला हे शक्य नसेल तर 21 वेळा जप करावा. या दिवशी प्रामुख्याने गणेश भक्त चंद्राच्या दर्शनानंतरच उपवास सोडवतात. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ पवित्र वस्त्र परिधान करावे. घरातील पूजास्थळ स्वच्छ करून गणपतीची मूर्ती किंवा चित्र पवित्र ठिकाणी ठेवून कुंकू, अक्षदा, फुले, दुर्वा अर्पण कराव्यात. संकष्टी चतुर्थीला गणपतीची विशेष पूजा करावी. गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. दिवसभर शक्यतो उपवास करावा. उपवासात फळाहार, दूध किंवा सात्विक पदार्थ घ्यावेत. या उपवासामध्ये तुम्ही साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे, दही, ताक इत्यादी खाऊ शकतात. पण अनेक जण फक्त पाणी किंवा दूध घेऊन कठोर उपवास करतात. संध्याकाळी चंद्र उदयाच्या वेळी गणपतीला नैवेद्य अर्पण करून चंद्रदर्शन करावे आणि चंद्राला अर्घ्य देऊन प्रार्थना करावी. त्यानंतर गणपतीची आरती करून मोदक किंवा आवडता नैवेद्य अर्पण करून उपवास सोडवावा. संकष्टी चतुर्थीचे विशेष महत्त्व असे आहे की या दिवशी केलेला व्रत संतान सुख, अडथळे दूर होणे, व्यवसाय नोकरीत प्रगती तसेच आरोग्य सुधारणा यासाठी अत्यंत फलदायी मानले जातात. श्रद्धा, संयम आणि सात्विकता हे या व्रताचे प्रमुख घटक आहेत. संकष्टी चतुर्थीचे महत्त्व.
संकष्टी चतुर्थी हा दिवस भगवान गणपतीची उपासना करून जीवनातील सर्व संकटे, अडथळे दूर करण्यासाठी खास मानला जातो. संकष्टी म्हणजे संकटांचा नाश करणारी आणि चतुर्थी म्हणजे शुक्ल किंवा कृष्ण पक्षातील चतुर्थीची तिथी. प्रामुख्याने हा उपवास विशेषतः कृष्ण पक्षातील चतुर्थीला पाळला जातो. असे मानले जाते की या दिवशी उपवास आणि पूजन केल्याने गणपती बाप्पा भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. म्हणून देखील मनोकामना पूर्ण करण्यासाठी उपवास धरला जातो. गणपती बाप्पाचा हा उपवास अतिशय प्रभावी मानला जातो. दिवसाची सुरुवात कशी करावी? तर पहाटे लवकर उठून स्नान करावे. घरातील पूजास्थळ स्वच्छ करून घ्यावे. त्याचप्रमाणे घराची स्वच्छता देखील करून घ्यावी. त्या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो जे काही तुमच्याकडे असेल तर ते त्या ठिकाणी ठेवावे. लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरून त्यावर मूर्तिचित्र बसवावे. मंदार, शेवाळ, तुळस, जाई, चमेली अशी सुवासित फुले अर्पण करावीत, पण प्रामुख्याने बाप्पाला जास्वंदीचे लाल फुलच अर्पण करावेत. गणपतीला दुर्वा अर्पण करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. धार्मिक मान्यता पुराणांनुसार संकष्टी चतुर्थीला केलेला उपवास आणि चंद्रदर्शनासह पूजा केल्यास सर्व संकटे दूर होतात, तुमचे पापही नाहीसे होतात, आयुष्यातील अडथळे नष्ट होतात. तुमचे आरोग्य जर चांगले नसेल तर तुमचे आरोग्य देखील सुधारते. घरामध्ये सुखशांती वाढते, व्यवसाय, नोकरीत आणि शिक्षणात प्रगती होते. अंगारकी संकष्टीचे विशेष महत्त्व. जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी संकष्टी असे म्हणतात. म्हणून अंगारकी संकष्टी चतुर्थी ही अतिशय महत्त्वाची आहे. या दिवशीपासून तुम्ही तुमच्या उपवासाची सुरुवात करू शकतात आणि तिचे पुण्य व फल हे हजार पटीने वाढते असे मानले जाते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ, कथा, धार्मिक माहिती, पूजापाठ इत्यादी अशा अनेक व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.